या प्रशासनाचं करायचं काय? या झोपी गेलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
महानगरपालिका प्रशासन, पालिका प्रशासन, पालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने सोलापूर शहरातली जी अत्यंत भीषण अशी टंचाई आहे, पाणी टंचाई, याच्या विरोधामध्ये, महापालिका प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन केले, मटकी फोड आंदोलन केलेलं आहे आणि महापालिका प्रशासनाच्या गलथान कारभाराचा निषेध केलेला आहे. सोलापूर शहरामध्ये 2 दिवसाआड पाणी देऊ असं आश्वासन दिलं जात नाहीये. समांतर जलवाहिनीचं काम होऊन देखील ह्या ठिकाणी 5-5, 6-6, 8-8, 10-10 दिवसाआड पाणी मिळत आहे. हे असं घाणेरडं पाणी, ज्यामध्ये सगळं माती गाळ बसलेलं आहे, हे पाणी आमच्या ह्या नागरिकांना प्यावं लागत आहे. ह्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे आणि पाण्याचं जे वेळ आहे ते रात्री 10, 11, 12च्या नंतर पाणी येत आहे. ह्यासाठी रात्रभर लोकांना जागरण करावं लागत आहे आणि ह्याच्यानं बीपी, शुगर असे अनेक वेगवेगळे आजार होत आहेत. ह्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी मटकी फोडून आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी आहे की आम्हाला दर 2 दिवसाआड ह्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे आणि एकदम स्वच्छ असं पाणी मिळालं पाहिजे. वेळची वेळेवर सकाळी पहाटे लवकर पाणी आलेलं पाहिजे, जेणेकरून लोक दिवसभर कामाला जाऊ शकतील. रात्रभर आम्ही जागरण करणार नाही. असं नसेल तर ह्यापेक्षा सुद्धा तीव्र स्वरूपाचं संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने ह्या महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा मी आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने इशारा देत आहे. या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? 2 दिवसाआड पाणी मिळालंच पाहिजे. पाणी मिळालंच पाहिजे. महापालिका प्रशासन हाय हाय हाय. महापालिका प्रशासन, महापालिका प्रशासन, या महापालिका प्रशासनाचं, पालिका प्रशासनाचं करायचं काय? पाणी मिळालंच पाहिजे. या राज्य सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? महापालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय?